नमस्कार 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 मंडळी, स्कायकॉन मीडिया आणि शहर मुंबईच्या या टॉक शो मध्ये म्हणजेच चला बसूया मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा सण म्हणजे निवडणूक आणि ही निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. निवडणुकीची रणधुमाळी सगळ्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रत्येक पक्षाने वेगवेगळे मातब्बर असे जे मल्ल आहेत ते आखाड्यामध्ये उतरवलेले आहेत. आता याच्यामधून कोण विजय प्राप्त करणार ते तेवीस तारखेलाच कळणार आहे आणि यासाठी चर्चा तर व्हायलाच पाहिजे. मात्र या आजच्या चर्चेसाठी आपल्या सोबत आहेत मुलुंड विधानसभेमधून Mihir Kotecha sir. Mihir sir, मी तुम्हाला विनंती करतो की कृपया मंचावर यावं. नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आपण या कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण एक चहा घेऊया आणि आपण बसून बोलूया. मिहीर कोटेचा हे आता भारतीय जनता पार्टीतर्फे मुलुंड येथून ते निवडणूक लढवत आहेत. तुम्ही खासदारकीला उभे राहिला होता, लगेच आता आमदारकीला उभं राहिलात, माइंड कसं आहे?
हे बघा, मी राजकारणात गेल्या बत्तीस वर्षापासून आहे आणि राजकारणात पराभव विजय हे होत राहत.
हम्म.
आणि एका दृष्टीने जर आपण बघितलं तर लोकसभेमध्ये मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम हे पाच मतदारसंघात तर मला चौपन्न हजार मतांची लीड होती.
हम्म.
पण आपल्याला सर्वांना माहिती आहे, या लोकसभेच्या निवडणुकीत लो वोट जिहाद हे खूप चालला आणि एकट्या मानखुर्द मतदारसंघामधनं जे वोट जिहादचा प्रभाव होता त्यामुळे अठ्ठ्याऐंशी हजारची लीड विरोधकांना भेटली आणि माझा पराभव झाला. एकंदरीत आपला जो विभाग आहे, हे पाच मतदारसंघ बघितले तर मी लीड वरतीच आहे. पंतप्रधान मोदीजींनी कोविड काळात केंद्राकडनं पण शिधा पाठवली होती, ते आजपर्यंत चालू आहे.
हम्म.
प्रधानमंत्री आयुष्मान योजना हे गोरगरिबांना पाच लाख रुपयापर्यंतचा कवच होता.
हम्म. हम्म.
आता तुम्ही मानखुर्दचा डेटा काढला तर जवळपास अडतीस हजार लोकांनी प्रधानमंत्री आयुष्मान कार्ड चा लाभ घेतला होता.
हम्म.
त्या कवचमुळे त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि एक रुपया भरावा नाही लागला. आता तुम्ही मला विचार करा, गरीब लोक अडतीस हजार प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट होते आणि त्यांना एक रुपया भरावा नाही लागणार.
पण मतदान करताना वोट जिहाद आणि मोदी नको या एकमेव एजेंडावरती त्यांनी मतदान केलं.
सर, मला सांगायचं, अडतीस हजार जी लोक आहेत ज्यांनी मोदींचं जसं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे लाभ घेतला, मग त्यांनी मतदान का नाही केलं करून?
फतवे निघाले होते सर्व वर्तमान, ते जेवढे युट्यूब चॅनल्स आहेत, सोशल मीडियावरती हे फतवे व्हायरल होतेच ना कि गजवा हिंद करना है दो हजार सैतालीस तक, कोई भी हिसाब से मोदी आना नहीं चाहिए, मोदी को रोको, इस्लाम बचाओ, हे सर्व सोशल मीडियावरती व्हिडिओज होते त्यावेळी.
हा हा
आता मी तुम्हाला उदाहरण देतो, भांडूप.
हम्म
भांडूप मध्ये तर जवळपास चौसष्ट टक्के हे मराठी भाषिक आहे.
हम्म
तर भांडूप मतदारसंघात लोकसभेमध्ये मला फक्त तीन हजार तीनशे मताने मी पाठीमागे होतो. पण ज्यावेळी तुम्ही डिटेल आकडे बघितले तर भांडूपचा जो सोनापूरचा पट्टा आहे आणि जो वरचा पट्टा आहे त्या दोन पट्ट्यामध्ये डेन्सली पॉप्युलेटेड मायनॉरिटी कम्युनिटी आहे.
हम्म हम्म
तिकडेच त्यांना साडेसहा हजार मताचा एक गठ्ठा लीड भेटली होती. जर वोट जिहाद नसता तर भांडूप पण आज आम्ही साडेतीन हजार प्लस असतो.
मुलुंडमध्ये जर पाहायला गेलं तर मराठी गुजराती पाहायला मिळतं की जर मराठ्यांनी जर तिथे घर घ्यायला गेलं तर त्यांना घर नाकारलं जातं, फक्त गुजरात्यांना घर म्हणतात.
सी, एखादा व्यक्ती तुम्ही जे म्हणतात तो जो विषय ऐंशी वर्षाचा ज्येष्ठ नागरिक होता तो.
हा हम्म
माझा जन्म मुलुंडमध्ये झालाय, पन्नास वर्ष झाले,
हम्म
असं कधी घडलं नाहीये. पण एखादी घटना असं अशी एखादी घटना झाली आणि आपण त्याला एवढं ब्लो अप करून टाकलं की जणू काय प्रत्येक सोसायटीमध्ये ते तसं नाहीये.
माझा पण जन्म माझा पण जन्म मुलुंड मधलाच आहे. <laughs> हा हा हम्म
आज सकाळी मी दिवाळी पहाटला गेलो होतो तर तिकडे फक्त मराठी भाषिक नव्हते, उत्तर भारतीय पण होते, गुजराती पण होते, सर्व.
हो हम्म
तशी आपण सर्व मूळ हिंदू आहोत. भाषा आपली वेगवेगळी आहे, धर्म आपला एक आहे, देव आपला एक आहे. आणि विरोधकांना तर हे जवळ आहे की कशा प्रकारे हिंदूंची एकजुटता आपण तोडावी, तर भाषा आणि जाती.
हम्म
तुम्ही आयुष्यभर बघा तर काँग्रेसचा राजकारणच ते.
सर, मला सांगाल की तुम्ही एवढे गुजराती असून मस्त मराठी बोलता,
माझी आईचा जन्म एक्क्याऐंशी वर्षा आधी मुलुंडमध्ये झाला.
क्या बात है.
मला आता पन्नास झाले, पन्नास वर्ष आधी माझा जन्म मुलुंडमध्ये झाला, माझ्या मुलांचा जन्म मुलुंड मुंबईमध्ये झाला.
तर हो, अँसेस्ट्रली आम्ही गुजराती आहोत, पण आमचा व्यवहार शाळेमध्ये असताना मराठी भाषा होती. आणि गंमत तुम्हाला सांगू, दहावीचा बोर्ड मध्ये तर मला शंभर पैकी एक्याऐंशी मार्क हे मराठीमध्ये होते. तर हे ज्यावेळी लोक असे प्रश्न विचारतात तर मला हसायला येते की काय आहे. मुंबई मध्ये सर्व भाषिक राहतात, पण सर्व भाषिक लोकांचा कष्टानेच मुंबई मुंबई आहे आणि आपण मूळ हिंदू आहोत. ज्यावेळी बावीस जानेवारीला प्रभू श्री राम पुन्हा एकदा विराजमान झाले अयोध्यात, तर फक्त काय उत्तर भाषिक उत्तर भारतीय लोकांनी सण साजरा केला का? प्रत्येक हिंदूंनी तो सण साजरा केला. प्रत्येक हिंदूचा डोळ्यात पाणी होते की आज आमचे प्रभू श्री राम पाचशे वर्षानंतर आपल्या धाममध्ये पुन्हा एकदा विराजमान होणार आहे. गणेशोत्सव हे सर्वांच्या घरी नसतो का? बारा ज्योतिर्लिंग हे सर्वांसाठी नाही आहे का? हे प्युअरली काँग्रेसची स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा जेव्हा निवडणूक येतात त्यावेळी भाषाचा आधारावर अशी कॉन्ट्रोवर्सीज करायची.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अभिमान आहे आणि मी तर हे सांगतो, अभिमान व्हायचे कारण पण आहे. आज अभिमान यासाठी आहे की आपली मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पस्तीस वर्षानंतर लाभलंय आणि ते मान्य करणारे जर कोणी होते तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी ते मान्य केला आणि आपली मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला.
तर मुलुंड गोरेगाव लिंक रोड जो आहे त्याचं काम आता कितपत झालेलं आहे, काय आहे, कुठे अडकलंय ते?
सी, हल्लीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गोरेगाव साईडला जो टनल आपल्याला निर्माण करायचंय त्याचा भूमिपूजन केलेलं आहे.
हम्म.
अद्यापि आपण स्टेटस घेतला तर कोविडच्या काळामुळे तो थोडा हळू झाला होता. आपल्याला माहिती आहे कोविड काळात फेसबुक लाईव्ह सरकार होती
हम्म.
आणि सर्व प्रोजेक्ट ठप्प होते. मेट्रोचाही काम बंद होता, जीएमएलआरचाही काम बंद होता आणि तत्पश्चात ज्यावेळी सत्ता परिवर्तन झालं तर पुन्हा वेगाने आता सर्व इन्फ्रा प्रोजेक्टचे काम चालू आहे. आणि जे मी हल्लीच स्टेटस घेतलं होतं तर ते शेड्यूल वरती पूर्णही होणार आणि त्याचा उद्घाटनही करायला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येणार हा माझा ठाम विश्वास आहे.
मुलुंडच्या जनतेसाठी काय काय योजना आहेत तुमच्या मनामध्ये?
साधारणपणे सोसायटीमध्ये पेवर ब्लॉक लावणं, वस्तीत टॉयलेटचं काम करणं, लादी <coughs> लादीकरण करणं, गटारी बांधणं हे रुटीन आहे, याच्यात काही विजन नाहीये.
हम्म.
गेल्या दोन वर्षापासून मी दोन ते तीन गोष्ट मुलुंडसाठी आयडेंटिफाय केली आणि मला यशही भेटला. सर्वप्रथम आपल्याला सर्वांना ऐकून आनंद होणार की जवळपास दोन वर्ष आधी मी मुलुंडमध्ये एक साडेचार एकरचा भूखंड याच्यावरती बर्ड पार्क व्हावं त्यासाठी प्रक्रिया चालू केली. तो भूखंड महानगरपालिकेला अथक प्रयत्नाने हँडओव्हर करायला लावला. महानगरपालिकेला हातात तो भूखंड आल्यानंतर कमिशनरकडनं त्याची मान्यता केली. आज आनंद होतोय, ऐंशी कोटी रुपयाचा बजेट सँक्शन झाला. ते बर्ड पार्क बनवण्यासाठी कन्सल्टंटची नेमणूक झाली, त्याची आज डिझाईन तयार आहे. ते सर्व डिझाईन अति टती सकट आता फाईल फायनल क्लिअरन्ससाठी केंद्राला सेंट्रल झू ऑथॉरिटीकडे गेलेली आहे आणि आताच गेली एक तेरा ते चौदा ऑक्टोबरला, मी चुकत नसेल तर.
हम्म.
केंद्रातनं ती मंजुरी आली की टेंडर निघेल आणि कामाची सुरुवात होणार. आता तुम्ही गंमत बघा, आपल्या मुंबईत एकच पक्षीघर आहे, राणीचा बाग. हे एकशे दहा वर्षाआधी इंग्रजांनी बांधलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये कोणी काही केलेलंच नाहीये. एकशे दहा वर्षाआधी मुंबईची वस्ती लाख लोकांची होती, आज दोन कोटी आहे. तर माझं म्हणत होतं की एवढं सुंदर भूखंड आहे, तर इकडे आपण सिंगापूरचा जुरॉंग बर्ड पार्क सारखा जर एक पक्षीगृह बनवला, बर्ड पार्क बनवलं, तर हे पुढचे शंभर दोनशे वर्ष आपल्या फक्त मुलुंडकरांसाठी नाही, तर मुलुंड झालं, भांडूप झालं, ऐरोली झालं, ठाणा झालं, पवई झालं, या सर्व परिसरामध्ये राहणारे रहिवाशांसाठी एक उत्कृष्ट पर्यटनचा केंद्र आपल्याच विभागात होणार. युवा वयात आम्ही मुलुंडचा डोंगरपट्ट्यावरती ट्रॅकिंग करायला जायचो
हम्म.
आणि डोंगराचा टोकावरती आई तारामतीचा मंदिर आहे. तिकडे तुम्ही पोचले आणि जो तुमचा डोळ्यासमोरचा दृश्य आहे संजय गांधी वन व तुलसी तळावचा, एवढा सुंदर दृश्य आहे की मुंबई काय मुलुंड काय लोकांना माहीतच नाही की एवढं सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य आपल्या घरामध्येच आहे. आणि म्हणून सरदार प्रताप सिंग गार्डन मुलुंडमधनं केबल कारद्वारे वरती आपण तारामती पॉइंट वर जाणं, तिकडे एक ऑब्झर्वेटरी बनवून ते पूर्ण लोकांना कशा प्रकारे ते पूर्ण दृश्य मांडता येणार, नैसर्गिक सौंदर्य जे आहे आपल्याकडेही आहे. मुलुंडमध्ये दोन असे प्रकल्प होणार ते पर्यटनच्या दृष्टीने स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती होणार आणि आपण रविवारी शनिवारी फक्त मॉलमध्ये जे मुलांना घेऊन जातो तर त्यांना हे नैसर्गिक पर्याय आपण करून देणार. डीपी रोड्स आहेत. आताच मी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तीन प्रमुख डीपी रोड याचा कामाचं उद्घाटन केलेलं आहे. कामाचं उद्घाटन करताना त्याचा आधी सोळा सतरा महिने पूर्ण फॉलोअप करून ते प्रक्रिया संपवून बजेट अलोकेशन करून टेंडर झाला, वर्क ऑर्डर इश्यू झाला आणि कामाचा सुरुवात झालं. याने ट्रॅफिकची कोंडी कमी होणार.
सर, डम्पिंग ग्राउंड जे आहे मुलुंडचं, त्याला काय सोल्युशन आहे की नाही? म्हणजे
सी, लोकांना सर्वप्रथम मी पुन्हा एकदा सांगू शक इच्छितो, मुलुंडचा डम्पिंग ग्राउंड बंद झालाय.
हम्म. ओके.
आता तिकडे जे महानगरपालिका अंतर्गत जे वेस्ट ट्रीटमेंट चा जो कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलाय तो बिहाइंड शेड्यूल चाललाय अठरा महिने, पण तो पूर्ण जे तिकडचा जो धनकचरा आहे त्याला ट्रीटमेंट देऊन ते पूर्ण फ्लॅटलँड होणार.
हा,
आपण एक बातमी एक वर्षभर आधी बघा, रेस कोर्स चाललं होतं.
रेस कोर्सचं चालू आहे. हा
मी तर सांगितलं होतं रेस कोर्स हे डम्पिंगची आमचं पूर्ण धनकचरा जो आहे ते ट्रीटमेंट झालं की एवढा मोठा भूखंड भेटणार आहे, घेऊन या रेस कोर्स आमचा मुलुंडमध्ये स्वागत आहे.
हा
तर फ्रेश डम्पिंग काहीच होत नाही दोन हजार अठरा पासून. जो जमा झालेला कचरा आहे त्याचा ट्रीटमेंट चालू आहे आणि येणाऱ्या दोन वर्षात एक सुंदर मोठा भूखंड आपल्याला भेटणार. तिकडे आपण रेस कोर्स आहे, सेंट्रल पार्क जशी थीम प्रपोज करू शकतो.
सर, आता तर माझा जो प्रश्न आहे तो थोडा वेगळा असा आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम करायला आवडेल की देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांबरोबर आवडेल?
तुम्ही दुसऱ्यांदा गुगली टाकतायत, पण मला महायुतीचे मुख्यमंत्री सोबत काम करायला आवडेल.
मुलुंडमधली एक राज सोसायटी होती, त्या सोसायटीच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं तेव्हा पूर्ण पाणी होतं.
गेल्या वर्षी पाऊस प्रचंड होता.
हम्म.
आणि एक नवीन खूप मोठा भूखंडावरती कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्यांनी एक दिवाल बांधली होती, जेणेकरून हे डोंगर पट्ट्याला लागूनच सोसायटी आहे लोकरचना, आणि प्रचंड पाणी तिकडे भरलेलं होतं.
हम्म.
लिफ्ट पर्यंत पाणी गेलं, मीटर रूम मध्ये पाणी गेलं आणि त्यांना लाईट्स पॉवर कट करावं लागलं. आणि हे तिसऱ्यांदा झालं होतं. मला फोन आला, मी दोनदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की ते कन्स्ट्रक्शन साईटची चूक आहे आणि तुम्ही याचा सोल्युशन काढा.
हम्म.
तिसऱ्यांदा ज्यावेळी मी तिकडे गेलो होतो, जवळपास पावणे दोन दोन फूट पाणी भरलेलं होतं आणि त्याला जवळजवळ पाच सहा तास झाली होती. आता हे मुंबई आहे, तुम्ही पॉवर ऑफ केलं की लिफ्ट पण बंद होते.
हम्म.
आता एक ज्येष्ठ नागरिक आहे, कोणाला मेडिकल इमर्जन्सी आली तर ते खालीच येऊ शकत नाही.
नाही.
मी जाऊन त्या पाण्यातच उभा राहिलो आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फोटो पाठवलं की आता तुम्ही जिथपर्यंत इकडे येणार नाही, माझ्यासोबत या पाणीत उभे नाही राहणार आणि हे पूर्ण क्लिअर नाही करणार, तिथपर्यंत मी इकडनं हलणार नाही. कारण प्रशासनला कधी कधी हलवावं लागतं, ते लोक सिरियस नाही होत, साफ पण होते.
हो.
आणि जवळपास मी तीन तास होतो.
हो. हम्म.
त्यानंतर आजपर्यंत तिकडे पाणी भरलं नाही, कारण प्रशासनचे अधिकाऱ्यांना लक्षात आलं की हे फेसबुक लाईव्ह करणारे लोकांचा आमदार नाहीये, हे मॅन ऑफ ऍक्शन ज्याला म्हणतात आपण, देवाभाऊचा आमदार आहे, he means business, तो काय हलणार नाही, इकडे लक्ष घाला.
मिहीरजी, तुम्ही या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून चला बसूयामध्ये आलात. आपण बसलो, आपण गप्पा मारल्या, चर्चा केली, यातून अनेक ज्या गोष्टी आहेत तुम्ही त्या उलगडलेल्या आहेत. एक प्रश्नाचं उत्तर मला पूर्ण दिलेलं <laughs> नाहीये, पण ठीक आहे, तुम्ही आलात त्याबद्दल शहर मुंबईकडनं तुमचे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.